आज आपण आमची पूर्ण न्यूरो टीम मिळून स्ट्रोक डे सेलिब्रेशनसाठी जमा झालेलो आहोत आणि आज आपण भोसरी हॉस्पिटल मेडिकवर इथे स्ट्रोक रेडी हॉस्पिटल असं म्हणून आपण आज भेटलेलो आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणताही ब्रेन स्ट्रोकचा पेशंट आल्यानंतर त्याला मग इंजेक्शन गोळ्याने बरं करायचं असेल तर न्यूरोलॉजिस्ट आहेत ऑपरेशनने बरं करायचं असेल तर न्यूरोसर्जन आहेत आणि क्लॉट काढायचा वगैरे असेल तर इंटरव्हेंशनचे डॉक्टर पण आपल्याकडे आहेत तर अशी ही कंप्लीट न्यूरोलॉजी आणि स्ट्रोक ला लागणारी पूर्ण टीम आपल्याकडे आहे तर कोणताही पेशंट ज्याला ह्या एरियामध्ये ब्रेन पॅरालिसिस किंवा स्ट्रोकचे सिमटम आहेत त्याने लवकरात लवकर, लवकर हॉस्पिटलमध्ये येऊन या सगळ्या फॅसिलिटीचं त्याने उपलब्ध आहेत आणि पेशंट पूर्ण रिकवर करण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आपल्या इथे आहेत जर इंजेक्शन गोळ्याने पेशंटला बरं करायचं असेल आणि पेशंट क्रिटिकल नसेल म्हणजे व्हेंटिलेटर लागत नाहीये ब्लड प्रेशर नॉर्मल आहे तर साधारण सत्तर ते ऐंशी हजारामध्ये स्ट्रोक ट्रीटमेंट होऊन जाते पण ला जर पेशंटला आयसीयू लागत असेल तर मग आयसीयूचा पर डेचा खर्च जो असतो तो तेवढा वाढतो जोपर्यंत तो वॉर्डमध्ये जात नाही आणि जर पेशंटला थ्रंबोलायसिस किंवा स्पेशल इंजेक्शन द्यायचं असेल तर ते फक्त चाळीस ते पन्नास हजार रुपयामध्ये ते इंजेक्शन येतं पहिल्या चार तासात ते दिलं तर एटी पर्सेंट लोक दुसऱ्या दिवशीपर्यंत पर्यंत कम्प्लीट रिकवर झालेले असतात तर एवढं ते सुंदर इंजेक्शन आहे आणि ज्या पेशंटला ऑपरेशन किंवा इंटरव्हेन्शन लागतं त्यांचा खर्च थोडा वाढतो कारण त्याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशन थिएटरमध्ये प्रोसिजर करत कळत नाही की काय झालंय ही पॅरालासिस होतो तेव्हा फॅमिली थोडी पॅनिक होऊन जाते की आता काय होईल स्ट्रोक रिकवर होईल का त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे चार तासात हॉस्पिटलला येणे ट्रीटमेंट सुरू करणे आणि आमचा जो एक्सपिरियन्स स्टा आ, स्टाफ आहे आमचे जे न्यूरो टीम आहे हे आमचे रिझल्ट नाईन्टी नाईन पर्सेंट आमचे पेशंट पूर्ण रिकवर होऊन जातात वन टू टू पर्सेंट पेशंटला त्यांच्या जुन्या प्रॉब्लेममुळे किंवा स्ट्रोक एवढा मोठा असतो की तो रिकवर होत नाही पण नाइन्टी एट पर्सेंट आमच्याकडचे पेशंट रिकवर होऊन घरी जातात बेसिकली uh, आज आम्ही मेडिकलला ॲडव्हान्स सायन्स डिपार्टमेंट करतो ॲडव्हान्स सायन्स डिपार्टमेंट म्हणजे काय सगळं एक रूफला सगळं असायला पाहिजे फ्रॉम ब्रेन टूज स्पाइन ओके हे सगळं आपल्याकडे आहे इट कॅन बी इंटरव्हेन्शन पण करतो आम्ही इकडे स्ट्रोक मॅनेज करतो सर्जरीज पण करतो हे सगळं आपण या हॉस्पिटलला सेकंडरी थिंग जसं आता तुम्ही एक क्वेश्चन विचारला तर पॅनिक सिच्युएशन सी मला कसं वाटतं की एज्युकेशन इज मोम्पॉर्टंट यर ओके फॅमिलीला एज्युकेट व्हायला स्ट्रोकमध्ये लोकांना माहीत असायला पाहिजे की स्ट्रोक असतो काय आणि ज्या लोकांना माहीत आहे लवकर स्ट्रोक आहे तो लवकर येणार हॉस्पिटलला तर पॅनिक सिच्युएशन असेल सेम एक्झाम्पल ज्यांना हार्ट अटॅक असतो लोक रम आहेत हार्ट अटॅक आहे चेस्ट पेन आम्हाला होतंय तर हॉस्पिटल येतात लवकर एन्जिओ प्लास्टिक करता जातात ज्या लोकांना स्ट्रोक्स एज्युकेशन आहे की बाबा थोडासा चक्कर नाही म्हणजे सारखा वाटतं हात बिकवाढ बिकनस ते, ते लोक हॉस्पिटल त्यासाठी मोर ऑफ एज्युकेशन आहे इन एनरल अँड रिमेनिंग अॅडव्हान्स सायन्स डिपार्टमेंट आम्ही उघडलेले त्यासाठी प्लीज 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 सगळं डिपार्टमेंट बंडरुफ हॉस्पिटलला आपल्या मेडिकल आहे प्रिकॉशन सांगायचं झालं म्हणजे काही जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल पण केलेले पाहिजे सध्या जे, जे काही सिरेंटरी आहे म्हणजे जीवनशैली जी झालेली आहे ती आपण टाळली पाहिजे व्यायाम वगैरे खूप आपल्याला हेवी वर्कआउट करायची गरज नाही आहे सकाळ संध्याकाळ नुसतं आपण तीस तीस मिनिट जरी चाललं नॉर्मल वॉक जरी केला हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट असायला पाहिजे आहाराची गोष्ट झाली तर आपल्याला जसं सरांनी पण सांगितलं याच्या आधी की आपल्याला मिठाचं प्रमाण कमी केलं पाहिजे याच्याने आपलं डायबिट कंट्रोलमध्ये राहील बाकीच्या गोष्टी तळलेलं तेलकट वगैरे ह्या गोष्टी आपण कमी केल्या पाहिजे बी पी कंट्रोल करणं नंतर मधुमेह कंट्रोल करणे ह्या गोष्टी आणि स्मोकिंग स्मोकिंग हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे याच्यामध्ये स्मोकिंगचं कंट्रोल असणं स्मोकिंग म्हणजे न करणं हे याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण याची काळजी घेतली किंवा फॉलो केल्या तर नक्कीच आपली स्ट्रोक स्ट्रोक सोबत जी काही रिस्क आहे शरीराची ती नक्कीच कमी होऊ शकते